नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. नागपूर राड्यातील मास्टर माइंड फहीम खानच मालेगाव कनेक्शन. महाराष्ट्रातील छत्रपती संभाजीनगर येथील खुलताबाद इथं असणाऱ्या औरंगजेबाची कबर हटवण्याच्या मागणीवर सध्या वाद सुरू आहे. याच मुद्द्यावरून नागपुरात दोन गटात तुफान राडा झाल्याचं पाहायला मिळालं. या राड्याचं रूपांतर हिंसाचारात झालं. दरम्यान नागपूर हिंसाचार प्रकरणातील मास्टरमाइंड फहीम खान याचं नाव समोर आल्यानंतर आणखी एक अपडेट समोर आली आहे. मास्टरमाइंड फहीम खान याचं मालेगाव कनेक्शन उघड झालं असून गेल्या पाच महिन्यापूर्वी फहीम खान हा मालेगावात आल्याची माहिती समोर येते आहे. फहीम खान हा मालेगावात आल्याचे फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. फहीम खान हा minority democratic party M D P शहर अध्यक्ष असून विधानसभा निवडणुकीच्या वेळी मायनॉरिटी डेमोक्रॅटिक पार्टीच्या कार्यालयाचं उद्घाटन केलं होतं. नागपुरात राडा होण्यापूर्वी पोलीस ठाण्यात निवेदन दिल्यानंतर फहीम खान जमावासोबत छत्रपती शिवाजी महाराज पुतळा चौकात आला. यावेळी पोलिसांकडून छत्रपती शिवाजी महाराज पुतळा चौकात बसू नये असा सल्ला फहीम खान आणि त्याच्यासोबत असणाऱ्यांना दिला. शिवजयंती असल्यानं छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यासमोर आंदोलन नको अशी पोलिसांची भूमिका होती. मात्र या दरम्यान पोलिसांसोबत फहीम खानची हुज्जत झाल्याची माहिती समोर आली आहे. त्यावेळचे काही व्हिडिओ देखील समोर आले आहेत.